बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धा मसला गावात मक्का मशिदीत करण्यात आलेला विस्फोटाचा निषेध करत या प्रकरणातील आरोपींचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी परभणीत सकल मुस्लिम समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. मशिदीत करण्यात आलेला विस्फोट म्हणजे दहशतवादी कृत्य असून त्यामुळे आरोपीवर युपीपीए कायद्यान्वये कारवाई करण्यात यावी, वाहक खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी शेख मोहसिन, उबैदूर रहमान, शेख सिराज, बशीर अहमद, नितीन सावंत, नितीन देशमुख, सुधीर साळवे, अनिस मेमन, इमरान खान, जफर खान, साजिद बेलदार आदींसह बहुसंख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.
जिला बीड़, तालुका गेवराई मस्जिद में जो आतंकवादी घटना घटी है, उस घटना को कहीं ना कहीं संवेदनशील नहीं लेते हुए उसे साधारण तरीके से लिया जा रहा है। सकल मुस्लिम समाज के तरफ से, सभी संगठनों के तरफ से हमारी ये मांग है, इन दोनों के पीछे षड्यंत्र क्या है, ये क्या चाहते थे और इन्हें फंडिंग कौन पहुंचा रहा है, इसकी ऊंच चौकसी हो जाए, ऊंच चौकसी की जाए और यूपीडीए यानी कि देशद्रोह का गुना उन पर दाखिल होना चाहिए। अगर इसमें सरकार अगर इसके अंदर जरा भी लापरवाही करती है तो वो ये समझ ले कि सकल मुस्लिम समाज के तरफ से और सर्वपक्षी और सभी संगठनों के तरफ से जिले लेवल पर, तालुका लेवल पर जो है सो धरने आंदोलन किया जाएगा, जब तक कि इसके पीछे की पूरी चौकसी सामने नहीं आती।
आज सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय येथे अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ निवेदन सादर करण्यात येत आहे. या निवेदनामध्ये मराठा सेवा मंडळ संघटना चे सर्व पदाधिकारी हे सुद्धा मुस्लिम समाजासोबत आहेत आणि सर्वजण आम्ही मिळून निवेदन इथं देत आहोत की ज्या ज्या लोकांनी असे जे कृत्य करत आहेत यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तात्काळ यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना पकडण्यात यावं आणि अशा घटना या भारतामध्ये, या देशामध्ये, या महाराष्ट्रात कुठेही होऊ नये यासाठी पूर्वकाळजी म्हणून सर्व समाजातल्या लोकांना सह विश्वासात घेण्यात यावं. अशा लोकांच्या ज्या संघटना असतील, जे लोक यांच्या पाळ्यामुळापर्यंत जाऊन अशा लोकांना बाहेर शोधून काढण्यात यावं, अशी मागणी आज आम्ही सकळ मराठा समाजाच्या मार्फत जिल्हाधिकारी कार्यालय यांना करत आहोत. आणि या घटनेचा आम्ही मराठा सेवा मंडळ संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आम्ही सर्वजण मुस्लिम बांधवांसोबत असून, त्यांच्यासोबत असून त्या गुन्हेगारांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत.